सिन्नर तालुक्यातील धुळवड गावचे आदर्श व्यक्तिमत्व श्री गणपत पुंडलिक बुरकुल यांची पिंपळे विविध कार्यकारी सोसायटीत व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्यामुळे कौतुकाचा वर्षाव होतोय. श्री गणपत पुंडलिक बुरकुल हे अतिशय गरिबीतून स्वतःला सावरत आणि चिखलातून रुतलेल्या संसाराचा गाडा चालवत आलेत. चार भाऊ, चार बहिणींचे कुटुंब लहान वयातच वडिलांचं छप्पर हरपलंय. श्री गणपत पुंडलिक बुरकुल हे घरात मोठे असल्यानं कुटुंबाची सर्व जबाबदारी पार पाडत तीन मुलांचं शिक्षण करत मोठा मुलगा रेल्वेत, दुसरा मुलगा शिक्षण क्षेत्रात, तिसरा मुलगा पोलीस खात्यात असून श्री गणपत पुंडलिक बुरकुल यांनी मुलांना चांगलं संस्कार दिलेत. श्री गणपत पुंडलिक बुरकुल यांची विविध कार्यकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्यानं धुळवड गावचे सरपंच, उपसरपंच, गावचे पोलीस पाटील, गावकरी, शेतकरी, विविध कार्यकारी सोसायटीचे पदाधिकारी यांच्या वतीनं श्री गणपत पुंडलिक बुरकुल यांचे अभिनंदन करण्यात येऊन पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.